महाराष्ट्राच्या राजकारणात एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाचा बोलबाला होता. विरोधी बाकांवर बसलेले शेतकरी कामगार पक्षाचे आमदार आपल्या अभ्यासू वृत्तीने सरकारला अक्षरशः घाम फोडत असत. हळूहळू पक्षाला घरघर लागत गेली आणि पक्ष फक्त रायगड जिल्हा आणि सोलापूरचा सांगोला तालुका यांच्यापुरताच उरला. अगदी अलीकडेपर्यंत रायगड जिल्ह्यातून शेतकरी कामगार पक्षाचे चार ते पाच आमदार निवडून येत असत आणि सांगोल्यातून ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख. बदलत्या राजकारणात शेतकरी कामगार पक्षाला घरघर लागली. या घरघर लागलेल्या पक्षाची धुरा रायगडमध्ये सांभाळत होते ते विधान परिषदेचे सदस्य जयंत पाटील. जयंत पाटील हे सभागृहातील ज्येष्ठ आणि आक्रमक सदस्य म्हणून ओळखले जात. प्रश्नांची सखोल मांडणी, आक्रमक स्वभाव, आयुधांची माहिती यामुळे त्यांना गांभीर्यानं घ्यावं लागे. आमदार संख्या मर्यादित असूनही जयंत पाटील विधान परिषद निवडून जात आणि त्यांच्या सर्वपक्षीय मैत्रीमुळे या सर्वपक्षीय मैत्रीच्या जोरावर त्यांनी अनेक वेळा विधान परिषदेत प्रवेश केला आणि सभागृह आपल्या कामगिरीने दणाणून सोडलं. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रात अनपेक्षितपणे महाविकास आघाडीचं सरकार आलं. शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. महाविकास आघाडीचं संख्याबळ पाहता आपल्याला पुन्हा विधान परिषद जाता येईल असं साधं गणित त्यामागे होतं. मात्र दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress यांच्यात फूट पडली आणि दोन्ही बाजूने आमदार मोठ्या संख्येने सत्ताधारी बाकांवर गेले. आपल्या हक्काच्या मतांवर स्वतःचा आमदार विधान परिषदेवर निवडून जाईल अशी स्थिती ना Uddhav Thackeray यांची होती ना शरद पवार यांची. त्यामुळे जयंत पाटील यांचं राजकारण अंधातरीच होतं. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत सदोतीस आमदार असलेल्या काँग्रेसने आपला एक उमेदवार रिंगणात उतरवला. भाजपने पाच, राष्ट्रवादी दोन, शिवसेना दोन, उबाठा एक असे उमेदवार ठरले. महाविकास आघाडीकडे दोन उमेदवार निवडून आणूनही पहिल्या पसंतीची आणखीन मते शिल्लक राहत होती. त्यामुळे बारा आमदार असलेल्या शरद पवार यांनी जयंत पाटील यांना पाठिंबा दिला. पवारांची तेरा मते आणि काँग्रेसने उबाठाला पहिल्याच पसंतीची आठ मते देऊन शिल्लक राहिलेली सहा मते, शेकापचं एक मत आणि वीस मते जयंत पाटील यांना मिळू शकत होती. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची मते फुटतील अशी शंका होती. त्यामुळे जयंत पाटील यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. प्रत्यक्षात जयंत पाटील यांच्या पारड्यात जाऊ शकणारी काँग्रेसची मते त्यांना गेलीच नाही. समविचारी पक्षांनीही जयंत पाटील यांना हात दाखवला. सहज निवडून येऊ शकणारे Milind Narvekar आणि जयंत पाटील यांच्यात शेवटच्या क्रमांकासाठी लढत झाली. दुसऱ्या फेरीपर्यंत मतमोजणी खेचली गेली आणि Milind Narvekar निवडून आले. जयंत पाटील यांना अवघी बारा मते मिळाली. जयंत पाटील यांना हक्काचे एक मत मिळाले नाही असा त्याचा अर्थ होतो. या निकालावर माजी आमदार कपिल पाटील यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही महाविकास आघाडीचं काम केलं, पण महाविकास आघाडीतील मोठ्या पक्षांनी छोट्या पक्षांना चुकीची वागणूक दिली अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.